मित्रो नमस्कार. छावा चित्रपट नुकताच रिलीज झाला. या चित्रपटातील लक्ष्मण उतेकरांचं दिग्दर्शन, विकी कौशलनं साकारलेली संभाजी महाराजांची भूमिका प्रेक्षकांना खूपच भावली. त्याचबरोबर या चित्रपटात अभिनेता विनीत कुमार सिंगने साकारलेली कवी कलश यांची भूमिकासुद्धा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. विनीत कुमार सिंहने नुकतंच एक स्टेटमेंट दिलंय. यात तो म्हणतोय की मी महाराष्ट्रभूमीचा देश आणि धर्मासाठी त्याग पाहून भारावून गेलो. विनीत कुमार सिंगने तुळापूरला जाऊन संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यानिमित्ताने विनीत पोस्ट करून म्हणाला की छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने माझ्या प्रवासातील एका आध्यात्मिक आणि आयुष्य बदलणाऱ्या क्षणाची मला आठवण येते. छावा चित्रपटातील कवी कलशच्या भूमिकेचे चित्रीकरण सुरू करण्यापूर्वी मी तुळापूरला भेट दिली होती. यावेळी या भूमीत जन्मलेल्या महापुरुषांचा मातृभूमीसाठी त्याग पाहून मी भारावून गेलो. कवी कलश यांच्या समाधीसमोर मी बराच वेळ चिंतनात घालवला. कवी कलश यांना आदरांजली वाहिली आणि त्या ठिकाणची ऊर्जा आत्मसात केली. मी भगवान शिवाच्या मंदिरालाही भेट दिली. मी संभाजी राजांच्या समाधीसमोर शांतपणे उभा होतो. संभाजी राजांच्या समाधीसमोर मला अद्भुत शक्तीचा भास झाला. अभिनेता विनीत कुमार पुढे म्हणतोय, ही भेट कवी कलश यांचं पात्र साकारताना खूप महत्त्वाची ठरली. मित्रो, छावा चित्रपटामुळे आज संपूर्ण देश छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रेमाने भारावून गेलाय. मित्रो, छावा चित्रपट आणि विनीत कुमारने साकारलेली कवी कलश यांची भूमिका जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सुद्धा न चुकता सबस्क्राईब करा. धन्यवाद.